नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं. आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार.
लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी स्वतंत्र कार्यालयाची मागणी. नगरसेवक अनिल जांगळे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. नांदुरा प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा लाभ नांदुरा शहरातील गरजू व पात्र महिलांना वेळेत व सुलभरित्या मिळावा, यासाठी तहसील कार्यालय किंवा नगर परिषद कार्यालयात स्वतंत्र कक्ष व स्वतंत्र अधिकारी नियुक्त करण्याची तातडीची आवश्यकता असल्याची मागणी नगरसेवक अनिल कैलास जांगळे यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सध्या लाडकी बहीण योजनेबाबत महिलांना माहिती मिळवणे, अर्ज सादर करणे, त्रुटी दुरुस्ती, अर्जाची स्थिती जाणून घेणे, केवायसी अपडेट करणे आदी बाबींकरिता मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तहसील व नगर परिषद कार्यालयात योजनेसाठी स्वतंत्र व्यवस्था नसल्याने महिलांना वारंवार हेलपाटे मारावे लागत असून अनेक पात्र महिलांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. नांदुरा शहरात हजारो महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केले असले तरी तांत्रिक अडचणी, माहितीअभावी व योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे अनेक अर्ज प्रलंबित आहेत. परिणामी शासनाची योजना असूनही गरजू महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचे वास्तव समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेवक अनिल जांगळे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधत तहसील किंवा नगर परिषद कार्यालयात लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र कक्ष सुरू करावा, प्रशिक्षित व जबाबदार अधिकारी नियुक्त करावा, महिलांना अर्ज प्रक्रिया, दुरुस्ती व मार्गदर्शन एकाच ठिकाणी मिळावे, अशी ठाम मागणी केली आहे. जर तात्काळ उपाययोजना करण्यात आल्या नाही तर शासनाच्या महिलांसाठी असलेल्या योजनेचा उद्देशच फसणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रशासनाने या मागणीची दखल घेऊन त्वरित निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा शहरातील महिलांकडून व्यक्त केली जात आहे.